नांदेडचे माजी जिल्हा प्रमुख यांनी संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावर केलेले आरोप विद्यमान जिल्हा प्रमुखांनी बबन थोरात हे शिवसेनेच्या मेळाव्यानिमित्त नांदेडमध्ये आले होते त्यावेळी ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर यांनी त्यांना पद वाटपावरून जाब विचारत मारहाण केल्याचा दावा केला होता तर ठाकरे शिवसेनेचे नांदेड शहर प्रमुख गौरव कोठरी यांनी बबन थोरात पद वाटपासाठी पैसे घेता असा आरोप केला होता त्यानंतर या ठाकरे शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आज ठाकरे शिवसेनेचे जिल्हा ज्योतिबा खराटे बबन वारसे व वा मुजम पाटील यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावर केलेले सर्व आरोप फेटाळले आहेत आमच्या चार दिवसाखाली नांदेड महानगरपालिकेचा मेळावा शिवसेनेचा मेळावा झाला त्या मेळाव्यासाठी शिवसेना उपनेते माननीय बबनरावजी थोरात हे या मेळाव्यासाठी आले असता रेस्ट हाऊस या ठिकाणी त्या ठिकाणी आमच्या पक्षातील काही गद्दार त्या ठिकाणी आले जे की त्यांना जिल्हा प्रमुख पदावरून काढल्याच्या नंतर त्यांच्या बुडाला आग लागली ती आग त्यांना सहन होत नव्हती कि आम्ही नवीन जे जिल्हा प्रमुख झालो ते आम्ही क्यावा तेरा वादा असेल डॅक्टर मोर्चा असेल कालचा मेळावा असेल अशा अनेक वेगवेगळ्या वेग उद्धव साहेबांचा सा असे वेगवेगळे वेग प्रोग्राम घेतलो ते त्याच्या काळामध्ये करू शकले नाही निष्क्रिय राहिले त्यांना हे सहन होत नव्हतं त्यामुळं त्या ठिकाणी येऊन आमचे महानगर प्रमुख मनोज यादव यांच्याशी हुजत घातली आणि ती हुजत त्यांच्याशी घातलेली असताना बाहेर येऊन पत्रकारांना म्हणतो की आम्ही थोडा साहेबांची उज्जत घातली मारझोड केली असं चुकीचा विषय आहे अशा कुठल्याही प्रकारची मारझोड बोलाबोली असं काही झालेलं नाही त्यांच्यावरती शिवसेना संपर्क पैसे घेतल्याचा आरोप देखील त्यांनी केला असा कुठलाही नाही आम्ही त्यामुळं सगळे तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख महानगर प्रमुख शहर प्रमुख या ठिकाणी बोलवलेले आहेत त्यांच्या या ठिकाणी समोर बोलत आहेत त्यामुळं कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार हे वगैरे होत नाही आणि थोरात थोडा एकटेच पद डिक्लेअर करत नसतात त्यामध्ये अंबादास दानवे आहेत विनायक राऊत साहेब आहेत उद्धवजी आहेत असे जर पैसे घेऊन येत असले आज आमच्या सोबत हे सगळे पदाधिकारी राहिले नसते शिवसेना या या टायमाला काय पडझड आहे शिवसैनिक तरी सुद्धा सर्व शिवसैनिक आमच्या शिवसेनेच्या पाठीशी आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी येणाऱ्या स्थानिक संस्था ज्या आहेत आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार पण त्यांनी आम्हाला कितपत विश्वासात घेतात आम्हाला किती जागा देतात आम्ही त्यांना त्याच्यावर अवलंबून आम्ही त्यांच्यासोबत आघाडी करणार okay.